आयुष्यातील सारी संकटे दूर करून बाप्पा आपल्या आरोग्याचे रक्षण करो, हीच मनापासून सदिच्छा. गणपती बाप्पा मोरया. गणराया, तुझ्या पवित्र आगमनाने जीवनातील संकट दूर होवो, सर्वांना आरोग्य लाभो, हीच तुझ्या पावनचरणी मनापासून प्रार्थना. बाप्पाने आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर कराव्यात आणि आपल्यावर त्याच्या कृपादृष्टीचा भरभरून वर्षाव करावा. विनायक चतुर्थीच्या शुभेच्छा. कृपासिंधू जय मोरया, बुद्धिविधाता जय मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. ही गणेश चतुर्थी तुमच्या जीवनात आनंद आणि भरभराट घेऊन येवो. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ गणेश चतुर्थी. गणपती बाप्पाच्या शुभाशीर्वादाने तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळेल. जय श्री सिद्धी विनायक. भगवान गणेशाचे तुमच्यावर कायम उत्तम आशीर्वाद राहू दे. गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. भगवान गणेश तुम्हाला भाग्य, सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देवो. गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. यावर्षी गणपती बाप्पा तुमच्या जीवनातील अडथळे दूर करो, तुमच्या प्रत्येक कामात शुभारंभ प्रदान करो, तुम्हाला सर्जनशीलतेने प्रेरित करो आणि तुम्हाला बुद्धी आणि शहाणपणाचा आशीर्वाद देवो. गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. आजच्याच दिवशी भगवान गणेश पृथ्वीवर आले आणि प्रेमाने वाईटाचा नाश केला. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.